सावंत यांना मिळालेली धमकी आणि पुण्यातील बलात्कार प्रकरण यात फार मोठं साम्य आहे. साम्य काय आहे तर गुन्हेगारांना, समाजकंटकांना हे सरकार आपलं वाटतंय. नव्वद टक्के पोलीस बांधव सांगतात सर्वात चांगले गृहमंत्री rr patil होते आणि सर्वात वाईट गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. विरोधकांची माहिती काढणे, त्यांचे गुपचूप फोन टॅप करणे अशी बेकायदा व अनैतिक कामे करणाऱ्या रश्मी शुक्लासारख्या पोलीस अधिकाऱ्यांना मोक्याची पदे देणे, विरोधकांच्या मागे पोलिसांचा ससेमिरा लावून त्यांना भाजपमध्ये घेऊन येणे, भाजपमधील गुन्हेगारांना अधिकाधिक गुन्हे करण्यासाठी पोषक वातावरण तयार करणे, संभाजी भिडेसारख्या वादग्रस्त हिंदुत्ववादी टोळ भैरवांना पाठबळ देणे अशा कामांसाठीच पोलिसांचा वापर केला जातो. बलात्काराच्या घटनेतील जो आरोपी आहे दत्तात्रय गाडे हा सुद्धा सराईत गुन्हेगार आहे. त्यानं यापूर्वी अनेक गुन्हे केलेले आहेत. त्यानंतरही त्याने एका तरुणीवर बलात्कार करण्याचं धाडस दाखवलंय. तू असं का केलंस असं जर त्याला विचारलं तर हे सरकार आपलंच आहे, पोलीस आपलेच आहेत असं त्यानं सांगितल्यास नवल वाटणार नाही. मी लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार आहे असं जर त्यानं सांगितलं तर त्या लगेच वॉशिंग मशीनमध्ये घालून स्वच्छतेचं सर्टिफिकेट स्वतः देवेंद्र फडणवीस देऊन टाकतील. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये असे गुन्हेगार भरपूर आहेत. स्वतःचाच नागडा फोटो एका महिलेला पाठवणाऱ्या व्यक्तीला देवेंद्र फडणवीस यांनी गलेलट्ट मंत्रिपद दिलं गेलंय. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. देवेंद्र फडणवीस हे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. दुर्दैवानं ते गृहमंत्री सुद्धा आहेत. त्यांनी गृह खात्यालाच भाजपमय करून ठेवलंय. त्यामुळं राज्यात बलात्कार, खून, मारहाण, धमक्या असे प्रकार वाढत चालले आहेत. rr patil यांनी बळकट केलेल्या गृह खात्याचं देवेंद्र फडणवीस यांनी प्रचंड असं अवमूल्यन करून ठेवलंय. याच विषयावर आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. चर्चेला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही आमचा Lay BhariNews हा चॅनल यूट्यूब, फेसबुक व इंस्टाग्रामवर सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि लाईक करायलाही विसरू नका. विद्येचं माहेरघर म्हणून ओळख असलेल्या पुण्यात बलात्काराची घटना घडते हे फारच असं चिंताजनक आहे. त्याहूनही चिंताजनक म्हणजे ही घटना एस टी महामंडळाच्या बसमध्ये घडली. हे सरकारी वाहन आहे. घटना पुण्यात घडली, एस टी बसमध्ये घडली. एका प्रवासी निरपराध तरुणीसोबत हा प्रसंग घडलाय. त्यामुळंच राज्यात आणि देशात खळबळ उडाली. या घटनेमुळं सरकारचं मात्र नाक कापलं गेलंय. निवडणुकी अगोदर ठाणे जिल्ह्यातील एका शाळेतील चिमुरड्या मुलींवर बलात्काराच्या घटना घडल्या होत्या. त्यावेळी प्रचंड असं मोठं आंदोलन उभं राहिलं होतं. त्या आंदोलनानं तत्कालीन एकनाथ शिंदे सरकारच्या नाकात दम आणला होता. निवडणुकीच्या तोंडावर ते आंदोलन उभं राहिल्यामुळं सरकारला घाम फुटला होता. त्यानंतर अटक केलेल्या आरोपीचा एन्काउंटरच पोलिसांनी करून टाकला. परंतु त्यानंतरही बलात्कारासारख्या घटना कमी होताना दिसत नाहीत. किंबहुना अशा बलात्काराच्या किंवा कुठल्याही धमक्यांच्या वगैरे गंभीर घटना दर आठ पंधरा दिवसाला घडतच आहेत. या घटना घडण्यामागे समाजामध्ये होत चाललेलं अधपतन कारणीभूत आहेच, पण पोलीस व सरकारी यंत्रणेचं दिवसेंदिवस होत चाललेलं अवमूल्यन हे सुद्धा तेवढंच कारणीभूत आहे. कोणत्याही आजी माजी पोलिसांना जाऊन विचारा, गेल्या चाळीस पन्नास वर्षात सर्वात चांगला व सर्वात वाईट गृहमंत्री कोण? मी स्वतःही हा व्हिडिओ बनवण्याच्या अगोदर वीस ते पंचवीस पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचाऱ्यांना विचारून बघितलं. नव्वद टक्के पोलीस बांधव सांगतात सर्वात चांगले गृहमंत्री rr patil होते आणि सर्वात वाईट गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. याचा अर्थ rr patil यांच्या कार्यकाळात बलात्कार, खून, दरोडे अशा घटना होत नव्हत्या का? तर त्या निश्चितपणे होत होत्या. मला आजही आठवतंय, पश्चिम रेल्वेच्या धावत्या लोकलमध्ये एका मुलीवर बलात्कार झाला होता. दुसऱ्या घटनेत मानखुर्द रेल्वे स्थानकावर मध्यरात्री बलात्कार झाला होता. तिसरी घटना तर यापेक्षाही महाभयानक होती. मरीन लाईन्स येथील पोलीस चौकीमध्येच एका कॉलेजमधील तरुणीवर हवालदारानेच बलात्कार केला होता. त्यावेळी शारदा साठे, मृणाल गोरे, अहिल्या रांगणेकर अशा महिला नेत्यांनी सरकारवर तोफा डागायला सुरुवात केली होती. भाजप व शिवसेना हे विरोधी पक्षही मैदानात नेहमीच उतरायचे, तसे त्यावेळी उतरले होते. मोठमोठी आंदोलने उभी राहिली होती. सह्याद्री गेस्ट हाऊसमध्ये तत्कालीन रेल्वे पोलीस आयुक्त राकेश मारिया यांनी महिला संघटना व पत्रकारांची एकत्र बैठक बोलवली होती. त्यावेळी मारिया यांच्यासारख्या कर्तबगार पोलीस अधिकाऱ्याला महिला नेत्यांनी तसेच महिला पत्रकारांनी फैलावर घेतलं होतं. राकेश मारिया यांनी ते निमूटपणे सहन सुद्धा केलं होतं. खरं तर तो काळ पोलिसांच्या कारकिर्दीतील कदाचित सर्वाधिक आव्हानात्मक असा होता. त्या काळात दहशतवादी हल्ले मोठ्या प्रमाणात होत असायचे. पश्चिम रेल्वेमध्ये झालेले साखळी बॉम्बस्फोट असतील, घाटकोपर स्थानकाबाहेर झालेला बॉम्बस्फोट असेल, मालेगाव बॉम्बस्फोट, ठाण्याच्या गडकरी रंगायतन बाहेर झालेला बॉम्बस्फोट, पुण्यातील एका बेकरीमध्ये झालेला बॉम्बस्फोट आणि सर्वात हादरवणारा सव्वीस अकराचा अतिरेकी हल्ला, अशा मोठ्या घटना घडतच असायच्या. आणि याशिवाय जे अंडरवर्ल्ड होते, म्हणजे मोठमोठे माफिया होते, ते सुद्धा त्यांचं प्रमाण त्यावेळी जास्त होतं. त्यावेळी अफगाणिस्तानातील तालिबान्यांना प्रशिक्षण देण्यासाठी अमेरिकेनं पाकिस्तानच्या I S आयला भरपूर पैसा व शस्त्रास्त्र दिली होती. वाटेल तेवढी अमेरिकेकडून मदत I S आयला केली जायची. गुप्त कारवायांचे प्रशिक्षणही I S आयला अमेरिकेच्या गुप्तचर संघटनांनी दिलं होतं. पण I S I या प्रशिक्षण व शस्त्रास्त्रांचा वापर अफगाणिस्तानच्या विरोधात कमी आणि भारतात जास्त करीत होते. त्यामुळं त्या काळात भारतात, काश्मीरमध्ये व विशेषतः मुंबई, गुजरात सारख्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात बॉम्बस्फोट व्हायचे. त्यावेळी विरोधी पक्ष, सामाजिक संघटना, पत्रकार यांच्यावर सरकारी यंत्रणेचा दबाव नसायचा. उलट सत्ताधारीच विरोधकांना, पत्रकारांना व सामाजिक संघटनांना घाबरायचे, कारण तो काळ लोकशाहीचा होता. गुन्ह्यांचे प्रमाण जास्त असून सुद्धा पोलीस तपास कार्यात कमी पडायचे नाहीत. मुळापर्यंत जाऊन आरोपींच्या मुसक्या आवळायचे. याचे कारण म्हणजे पोलीस खात्याचे, सरकारी यंत्रणेचे त्यावेळी राजकीयकरण झालेलं नव्हतं. त्यावेळी सरकारी यंत्रणा किंवा पोलीस यंत्रणा ही भाजपमय झालेली नव्हती. त्यावेळचे I S I P S अधिकारी राजकारण्यांना घाबरत नव्हते. किंबहुना बेकायदा कामे करण्यास पुढाऱ्यांना नकार देण्याची हिंमत त्यावेळच्या पोलिसांमध्ये होती. कायदा व सुव्यवस्था हाताळणं, जनतेचं हित लक्षात घेणं यासाठी पोलीस प्राधान्य द्यायचे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतः rr patil यांनीच पोलीस खात्याचं मनोबल वाढवलं होतं. पुढारी असो अथवा कुणीही असो, बेकायदा सूचनांचं पालन करायचंच नाही अशा सूचना rr patil यांनी केलेल्या होत्या. त्यामुळं rr patil वगळता अन्य कोणत्याही मंत्र्यांची पोलीस ठाण्यात दबावासाठी फोन करायची हिंमत होत नव्हती. आता मात्र मोहित कंबोज सारखा उपटसुम सोम्या गोम्या सुद्धा प्रतिगृहमंत्री असल्यासारखा बेंबीच्या देठापासून बोंबलत असतो. असले हे दीडशाने सोशल मीडियात थैमान घालतात, कुठल्या तरी थातुरमातुर प्रकरणात पोलिसांना अक्कल शिकवत बसतात. rr patil यांच्या कार्यकाळात कुठल्याही स्वपक्षीय मोहित कंबोज, नितेश राणे किंवा गोपीचंद पडळकर अशांचा थयथयाट पाहायला मिळायचा नाही. rr patil यांनी पोलिसांचे पगार वाढवणे, आधुनिक शस्त्रास्त्र व तंत्रज्ञान पुरवणे, फॉरेन्सिक लॅब उभ्या करणे, भ्रष्टाचारमुक्त पोलीस भरती असं पोलीस खात्याचं आधुनिकीकरण केलं होतं. सव्वीस अकराच्या हल्ल्यावेळी अनवधानाने आर आर आबा बडे बडे शहरों में छोटी छोटी बातें होती रहती है असं असा फिल्मी डायलॉग बोलले होते. त्यामुळे त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. आपल्या खात्यात एखादी दुर्दैवी घटना घडली म्हणून गेल्या पंधरा वर्षात एका तरी मंत्र्यानं राजीनामा दिलाय का? एकनाथ खडसे व संजय राठोड यांनी दिलेले राजीनामे हे व्यक्तिगत आरोपांचे होते, परंतु विलासराव देशमुख आणि rr patil यांना सव्वीस अकराच्या हल्ल्यामुळे राजीनामा द्यावा लागला होता. त्यावेळच्या व आताच्या पोलिसांच्या कार्यपद्धतीचं निरीक्षण केलं तर त्यावेळचे पोलीस हे जनतेसाठी बांधील होते. आता मात्र फार दयनीय स्थिती आहे. देवेंद्र फडणवीस पोलीस खात्याचा वापर कशासाठी करतात यावर आपण चर्चा करू. विरोधकांची माहिती काढणे, त्यांचे गुपचूप फोन टॅप करणे अशी बेकायदा व अनैतिक कामे करणाऱ्या रश्मी शुक्लासारख्या पोलीस अधिकाऱ्यांना मोक्याची पदे देणे, विरोधकांच्या मागे पोलिसांचा ससेमिरा लावून त्यांना भाजपमध्ये घेऊन येणे, भाजपमधील गुन्हेगारांना अधिकाधिक गुन्हे करण्यासाठी पोषक वातावरण तयार करणे, संभाजी भिडेसारख्या वादग्रस्त हिंदुत्ववादी टोळभैरवांना पाठबळ देणे अशा कामांसाठीच पोलिसांचा वापर केला जातो. असल्या फालतू गोष्टी करण्याची तयारी असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांना मोक्याची पदे दिली जातात आणि खऱ्या अर्थाने जनसेवा, देशसेवा करणाऱ्या, कर्तव्यात चोख असणाऱ्या मेहनती अधिकाऱ्यांना दुय्यम पदे दिली जातात. बरं, ज्यांना मोक्याची पदे दिली त्यांनाही पोलीस खात्याचं काम कमी आणि राजकीय धुनी धुण्याचं काम जास्त अशी परिस्थिती आहे. कधी नव्हे इतक्या प्रचंड प्रमाणात पोलीस खात्याचं मनोधैर्य खचलेलं आहे. पुण्यात बलात्काराची घटना घडली त्याच्या एक दिवस अगोदर इतिहास संशोधक indrajeet sawant यांना धमकीचा फोन आला होता. सावंत यांना मिळालेली धमकी आणि पुण्यातील बलात्कार प्रकरण यात फार मोठं साम्य आहे. साम्य काय आहे तर गुन्हेगारांना, समाजकंटकांना हे सरकार आपलं वाटतंय. indrajeet sawant यांना धमकी देणाऱ्यानं प्रशांत कोरटकर असं नाव सांगितलंय. राज्यात ब्राह्मण मुख्यमंत्री आहे, ही सत्ता ब्राह्मणांची आहे असं बेलाशक विधान या प्रशांत कोरटकरनं केलंय. shivaji maharaj, Sambhaji Maharaj यांच्यावर त्यानं गलिच्छ शब्दात गरळ ओकली. गलिच्छ शब्दात सावंत यांना शिव्या घातलेल्या आहेत. shivaji maharaj व Sambhaji Maharaj यांच्याविषयी इतक्या खालच्या पातळीवर जाऊन आतापर्यंत कुणीच विधानं केली नसतील, पण ते धाडस प्रशांत कोरटकर यानं केलं.
कारण हे सरकार आपलं आहे, मुख्यमंत्री आपले आहेत असं या कोरटकरला वाटतंय. आर एस एस भाजप यांच्या हिंदुत्ववादाच्या छुप्या अजेंड्यावरच कोरटकर काम करतोय. त्यामुळे कोरटकर जे काही बोलला त्यामुळे त्याला शिक्षा करण्याऐवजी तो हा नव्हेच असं सांगून कोरटकरला सही सलामत बाहेर काढण्याचं काम स्वतः देवेंद्र फडणवीस करतील यात शंका घेण्याचं काहीही कारण नाही. बलात्काराच्या घटनेतील जो आरोपी आहे दत्तात्रय गाडे हा सुद्धा सराईत गुन्हेगार आहे. त्यानं यापूर्वी अनेक गुन्हे केलेले आहेत. त्यानंतरही त्याने एका तरुणीवर बलात्कार करण्याचं धाडस दाखवलंय. तू असं का केलंस असं जर त्याला विचारलं तर हे सरकार आपलंच आहे, पोलीस आपलेच आहेत असं त्यानं सांगितल्यास नवल वाटणार नाही. मी लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार आहे असं जर त्यानं सांगितलं तर त्याला लगेच वॉशिंग मशीनमध्ये घालून स्वच्छतेचं सर्टिफिकेट स्वतः देवेंद्र फडणवीस देऊन टाकतील. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये असे गुन्हेगार भरपूर आहेत. स्वतःचाच नागडा फोटो एका महिलेला पाठवणाऱ्या व्यक्तीला देवेंद्र फडणवीस यांनी गलेलठ्ठ मंत्रिपद दिलं आहे. जनावरांवर भुंकणारा कुत्रा अशी सर्वोच्च न्यायालयाने ज्यांची संभावना केली त्या jaykuamr gore यांना मंत्रिपद दिलं गेलंय. मुंबई उच्च न्यायालयानं गोरे यांच्यावर एफ आय आर दाखल करण्याच्या सूचना देऊनही तो दाखल केला जात नाही. उलट न्यायालयाने केलेल्या सूचना धाब्यावर बसवाव्यात, jaykuamr gore सारख्या गुन्हेगारांना पाठबळ द्यावं म्हणून I P S Sameer Shaikh सारख्यांची पोलीस अधीक्षकपदी नियुक्ती केली गेलेली आहे. I P S Sameer Shaikh यांच्या ठिकाणी कुणीही दुसरा अधिकारी आला तर तो jaykuamr gore यांच्या मुसक्या आवळून तुरुंगात डांबल्याशिवाय राहणार नाही. हे होऊ नये म्हणून I P S Sameer शेखची दुपारी झालेली बदली संध्याकाळी रद्द केली जाते. गुन्हेगारांना जास्तीत जास्त पाठबळ देण्याबाबत देवेंद्र फडणवीस यांची असलेली दुर्दम्य इच्छाशक्ती व पोलीस खात्याचे जास्तीत जास्त अवमूल्यन करण्यासाठी होत असलेले दिवसरात्र प्रयत्न हेच तर देवेंद्र फडणवीस यांच्या कारभाराचं वैशिष्ट्य आहे. सोमनाथ सूर्यवंशी, महादेव मुंडे, संतोष देशमुख या प्रकरणातून तर हेच दिसतंय. सगळी नीतिमूल्ये, नियम, कायदा, लाज, लज्जा, शरम धाब्यावर बसवून कारभार कसा चालवावा याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे व ajit pawar हे त्रिकूट आहे. या तिघांचा राजकीय प्रवास, त्यांची कार्यपद्धत बारकाईने कुणी पाहिली तर कुठल्याही गुन्हेगाराला वाईट कृत्य करण्यास प्रोत्साहनच मिळेल. महाराष्ट्र सरकारमध्ये सर्वोच्च पदावर बसलेल्या या तिघांकडे पाहिल्यानंतर कुठल्याही गुन्हेगाराला भीती वाटण्याऐवजी गुन्हे करण्यास अधिक प्रेरणा व प्रोत्साहन मिळेल अशी स्थिती आहे. पुण्यातील घटनेमुळे मान शर्मेने खाली गेली असं ajit pawar म्हणाले होते. पण अजित पवारांची राजकीय कार्यपद्धत पाहून सामान्य जनतेची सुद्धा मान शर्मेने खाली जाते. पण हे दुःख सांगायचं कोणाला? मुकी बिचारी कुणीही हाका अशी अवस्था सामान्य जनतेची झाली. धन्यवाद.